होळी करण्यात आलेली आहे.
शांततेने
बघतोय मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले आहेत आणि सोबतच अगदी काही वेळामध्ये या हिंदी सक्तीच्या GR होळी करण्यात येणार आहे.
पाठीचा संघटकांना मी नम्र विनंती करते की त्यांनी पहिल्या 6 महिला उभा करा, त्याच्या पाठीमागे आपल्यामध्ये आणि समोरच्यामध्ये एक.
दोन दृश्य आपण बघतोय. पहिल्या दृश्यांमध्ये मुंबईतली दृश्य आणि दुसरीकडची दृश्य ही आत्ताची ताजी पुण्यातली दृश्य आपण बघतोय. ठाकरे गटाचे कार्यकर्ते दोन्हीकडे आहेत. एकीकडे आपण बघितलं इथे ठाकरेंसोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबतच मनसे काँग्रेसचे नेते सुद्धा उपस्थित आहेत आणि दुसरीकडे पुण्यात ठाकरे गटाचे कार्यकर्ते इथे हिंदी सक्तीच्या GRच्या निर्णयाची होळी करतायत, जी आपण आत्ता दृश्यांमध्ये बघतोय.
खरं तर आता
आणि सोबतच हातात अनेक फलक घेतलेले आहेत. बोला मराठी वाचवा मराठी अशा पद्धतीची भूमिका देखील ठाकरे गटानं घेतलेली आहे. पुण्यातली एकीकडे दृश्य आणि आता मुंबईची ही ताजी थेट दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमलेले आहेतच.
खरं तर आता इथे या सगळ्या
या केंद्राच्या नव्या शैक्षणिक धोरणाच्या नावाखाली राज्य सरकारनं महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्या सक्ती विरोधात या शासन निर्णयाची प्रतिकात्मक GRची होळी आता इथे करण्यात येते.
जो आपले विभागाचे विभाग प्रमुख आमदार अनिल परब साहेब यांच्या नेतृत्वात जे आपण
दरम्यान दुसरीकडे आपण पुण्यातले दृश्य बघतोय.
त्या सर्वांना महिलांना विनंती आहे, महिला शिवसैनिकांना, की आपण थोडं मागे व्हा, जेणेकरून आपला कार्यक्रम पुढे सुरू होईल.
पुण्यात सुद्धा आता ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. GRची सक्ती करणारा हा निर्णय आणि त्याच GRची होळी करण्यात येते. आपण थेट पुण्यात जाणार आहोत. आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत.
आणि त्या.
रेवती, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच सौरभ, आपण बघतोय की आज राज्यभरातनं जो हिंदी सक्तीचा जो GR आहे त्याची होळी करण्यात आलेली आहे. तसंच काही दृश्य आपण पुण्यात देखील बघितले. इथे आपण बघू शकतोय की पूर्ण त्या GRची राख झालेली आहे. मगाशी ठाकरे गटाने इकडे ते GR जे आहे ते पूर्ण जाळून टाकलेलं आहे आणि आपण या दृश्यांमध्ये बघू शकतो की पुण्यातील जे लाल महल आहे त्या लाल महालाच्या इथे हे तीव्र आंदोलन आता सुरू आहे. त्यांनी अशीच मागणी केली आहे की मराठी ही आपली मातृभाषा आहे, महाराष्ट्रात मराठीची सक्ती पाहिजे, हिंदीची कशाला, अशा प्रकारची मागणी खरं तर आता इकडनं करण्यात आलेली आहे. आपण जसं बघतोय की इकडे मराठी आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, अशा प्रकारचे जी घोषणाबाजी आहे ते देखील अशा प्रकारची घोषणा देण्यात येत आहे.
निश्चितच रेवती, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण देणार आहोत.
आपण
थेट मुंबईत येऊया. मुंबईत आपण बघतोय उद्धव ठाकरेंकडनं आता GRची होळी करण्यात येते.
हॅलो,
दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय थेट दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर उद्धव ठाकरेंकडनं आता हिंदी सक्तीच्या GR ची होळी करण्यात येते.
नाही, बरीच धक्काबुक्की चालू आहे.
सोबतच आदित्य ठाकरे सुद्धा आहेत, संजय राऊत आपल्याला दिसतात दृश्यांमध्ये. आता हिंदी सक्तीबाबतच्या GR ची होळी करण्यात येते. ठाकरे गट प्रचंड आक्रमक झालेला आहे. संपूर्ण राज्यभरात निदर्शनं सुरू आहेत आणि मुंबईतली थेट दृश्य आता आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघत होतो आणि ही पुण्यातली देखील दृश्य काही वेळापूर्वीची. मुंबई, पुणे, नाशिक, हिंगोली सगळीकडे ठाकरे गटाची सध्या आंदोलनं सुरू आहेत आणि मुंबईतल्या आंदोलनामध्ये स्वतः उद्धव ठाकरे सहभागी झालेले आहेत. सोबतच आपण बघतोय अरविंद सावंत आहेत, आदित्य ठाकरे आहेत आणि आदित्य ठाकरेंनी हा हिंदी सक्तीचा GR फाडून टाकलेला आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी.
कल्पेश दादा, फ्रेम प्रयत्न कर.
या हिंदी सक्तीच्या GR चा निषेध करण्यात आलेला आहे. नितीन सरदेसाई यांनी सुद्धा हा GR फाडून टाकलेला आहे. आपण बघतोय या GR ची अक्षरशः होळी करण्यात आलेली आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय उद्धव ठाकरेंनी या GR ची होळी केली, मग त्याच्यानंतर आदित्य ठाकरेंनी हा GR अक्षरशः फाडून टाकलेला आहे. मनसे नेते नितीन सरदेसाई सुद्धा तिथे उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा या GR ची होळी केली आहे. काँग्रेसनं सुद्धा, काँग्रेसच्या नेत्यांनी या GR ची संपूर्ण होळी करत आता ह्या शासन निर्णयाचा विरोध केलेला आहे. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जमलेले आहेत, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. आता नेमकं काय भाष्य करतील हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
कल्पेश दादा.
हिंदी सक्तीचा GR देखील पायदळी तुडवण्यात येतोय. दृश्यांमध्ये आपण बघितलं ही ताजी दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर बघतोय. आता ते काय प्रतिक्रिया देतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, कारण भाषा कृती समितीच्या काही लोकांची देखील भाषणं आहेत. उद्धव ठाकरे काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ठाकरेंकडनं हिंदी सक्तीबाबतच्या GR ची होळी करण्यात आली. आदित्य ठाकरेंनी हा हिंदी सक्तीचा GR अक्षरशः फाडलेला आहे. सोबतच मनसे आणि काँग्रेसकडनं सुद्धा या GR ची होळी करण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं हा GR पायदळी देखील तोडवला. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय आणि मुंबईतल्या दृश्यानंतर ही पुण्यातली दृश्य, पुण्यात सुद्धा हिंदी सक्तीबाबतच्या GR ची अक्षरशः होळी करण्यात आली आहे. आझाद मैदानावरच्या आंदोलनानंतर पुण्यातली ही दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. ठाकरे गटाचे कार्यकर्ते इथे सुद्धा जमलेले आहेत आणि सोबतच फक्त मुंबई पुणे नव्हे तर नाशिकमध्ये सुद्धा, हिंगोलीमध्ये सुद्धा ठिकठिकाणी राज्यभरात निदर्शनं सुरू आहेत. त्या क्षणाची दृश्य आपण बघतोय जेव्हा आदित्य ठाकरेंनी हिंदी सक्तीचा GR फाडलेला आहे.